नमस्कार लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, सोन्याच्या किमतीत येणाऱ्या काही दिवसात फार मोठे बदल होणार आहेत आणि हे बदल आपल्यासाठी ऐकून घेणं फार महत्त्वाचं आहे. सोन्याची किंमत जशी जशी दिवसासमोर चालले तशी तशी ढासळत आहे. मात्र ही कुठं येणार, कितीपर्यंत येणार, तुम्ही आता सोनं घ्यायचं का नाही घ्यायचं आणि आणखीन किंमत कितीपर्यंत कमी होणार, 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचे काय ताजे भाव आजचे आहेत, या सगळ्या गोष्टीचा आपल्याला आढावा आजच्या व्हिडिओमधून घ्यायचा आहे. काय 18 कॅरेट सोनं, 22 कॅरेट सोनं, 24 कॅरेट सोनं आज आपण घेऊ शकतो का आणि घेतलं तर आपल्याला फ्युचरमध्ये प्रॉफिट आहे का नुकसान आहे, हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. यासोबतच होत गेलेल्या बदलाचे सारांशही आपल्याला पाहायचं आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला नक्की लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, काही दिवसांपासून सोन्याच्या भावात चांगलीच वाढ होताना आपल्याला पाहायला भेटते. म्हणजे कशी, तर सोन्याचा उच्चांक 1,02,000 होता, तो तुटून सोन्याचा उच्चांक झाला नवीन 1,03,500. यासोबतच मी तुम्हाला आज जे आहे 18, 22, 24 कॅरेटचे सोन्याचे असे काय बदल झाले ज्याच्यानं मार्केट उघडताच भाव पडला आणि पडला तर किती पडला, यानंतर मात्र आजचा ताजा भाव काय आहे हे आपल्याला सांगणार आहे. यासोबतच मित्रांनो, याशी संदर्भ जोडून पहिले आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की सोन्यानं उच्चांक का बनवला. बघा, काही दिवसांपासून सोनं एका रेंजमध्ये खेळत होतं. म्हणजेच काय, तर एका रेंजमध्ये 1 लाखाच्या जवळपास सोनं खेळत होतं आणि ते 1 लाखाच्या जवळपास खेळता खेळता सोन्याला जे आहे डिमांडच येत नव्हती. म्हणजे काय, जर सोनं लोक विकत घेत असतील तर त्याला डिमांड येत असते. मात्र सोन्याला जर विकत घेणं कमी झालं म्हणजे बायर्स कमी झाले तर सोन्याचा भाव आपोआप पडत असतो. आणि मागं तुम्हाला आठवत होतं काय चालू होतं मार्केटमध्ये? मार्केटमध्ये चालू होतं युक्रेनचं रशियाचं युद्ध. अमेरिका त्याच्यात घुसायचा प्रयत्न करत होती आणि यानंतर मात्र याचा प्रेशर जे आहे सगळ्याच देशांना पडलं होतं, कारण त्यामध्ये इस्रायलचं पण युद्ध चालू होतं, इस्रायलचं आणि बाकीच्या देशांचं पण. आणि यामध्ये जे आहे आपल्याला पाहायला भेटत होतं की लोकांकडे सोनं हे फक्त सेफ हँड ऑप्शन होतं. म्हणजे काय, जर आज काही इथं झालं तर कॅरी करून कुठं काय कुठं पळवायचं. आज आपण जर समजा एखादा प्रॉब्लेम इथं झाला तर आपण जमीन जायदाद विकून कुठं जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. मात्र सोनं नेऊन कुठे घेऊन जाऊ शकतो का? नाही. मग सोनं कुठेही विकता येतं आणि आपलं पोट किंवा उपजीविका करता येते. सोन्याचा भाव तर जवळपास सगळीकडे सेम राहतो, फक्त कुठं INRमध्ये असतो, कुठं डॉलरमध्ये असतो, कुठं पाऊंडमध्ये असतो. यानंतर मात्र आपल्याला ही पण गोष्ट माहिती की लोकांचा नजरिया बदलला होता. लोकांना वाटत होतं की सगळी अस्थिरता आहे, आता सोनं घेऊन ठेवावं. मात्र असं काही जास्त दिवस चालणार नव्हतं. लोकांनी सोन्याच्या मागणीनं सोन्याचे भाव वाढवून ठेवले आणि मात्र सामान्य माणसाला फटका बसला. आणि यानंतर आपल्याला लक्षात आलं की या सगळ्या गोष्टी स्थिर झाल्या, आता जागेवर थांबल्या, आता कुठेही आता युद्ध परिस्थिती नाही, कुठेही आपल्याला जे आहे सगळीकडे शांतता दिसत असते. म्हणून आता मात्र लोकांचा किंवा बायरचा इंटरेस्ट सोन्यामधून कमी झाला आणि मग काय तर सोनं आता 1,03,500 म्हणजे स्वतःचा उच्चांक 1,02,000 सोडून 1,03,500 बसून पुन्हा तोंडावर खाली पडलं. मग आता आजचे सराफा बाजार उघडताच मार्केटचे ताजे भाव काय आहेत हे आपण बघणार आहोत. बघा, 18 कॅरेट शुद्ध सोन्याचे मी आजचे भाव सांगणार आहे तुम्हाला. 18 कॅरेट हे महाराष्ट्राचे दर आहे सदरील, त्याच्यामुळे आपल्याला महाराष्ट्राचा अंदाजा घ्यायचा आहे. 18 कॅरेटमध्ये आजचा 1 ग्रामचा भाव आहे 7,589, तर 10 ग्रामचा भाव आहे 7,500 75,890 आणि मात्र 100 ग्रामचा भाव आहे 7,58,900. बघा मित्रांनो, 18 कॅरेट सोन्यामध्ये जे आहे वाढ झालेली होती, तब्बल 79,000पर्यंत 18 कॅरेट सोनं गेलेलं होतं आणि 3,500पर्यंत एका ग्राममध्ये एका तोळ्यामध्ये जे आहे आपल्याला 10 ग्राममध्ये कमी होताना पाहायला भेटतं. तर मात्र एका ग्राममध्ये जवळपास आपल्याला 350 रुपयाचा फरक पाहायला भेटतो. तसेच 100 ग्राममध्ये 35,000चा फरक आपल्याला पाहायला भेटतो. इतकं महागलं होतं सोनं. आता बघा, 22 कॅरेट शुद्ध सोन्याचे ताजे भाव मी तुम्हाला सांगणार आहे. आता वजन 1 ग्राम 22 कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव आहे 9,275. आता 10 ग्राम वजनाचा 92,750, तर मात्र 100 ग्राम वजनाचा 9,27,500. आता यातला फरक सांगतो मित्रांनो, 22 कॅरेट सोनं 94,000 वर गेलं 10 ग्रॅम प्रति, म्हणजेच काय तर एका ग्राम मागं जवळपास 125 ते 150 रुपये जे आहे 22 कॅरेट शुद्ध सोन्यात कमी झालेले आहेत. तर मात्र 100 ग्राममध्ये जवळपास आपल्याला 10 ते 15 हजाराचा फरक 22 कॅरेट सोन्यात दिसतो आणि ही इन्व्हेस्टरसाठी खूप मोठी गोष्ट असते. मात्र 24 कॅरेट सोनं त्याच्याहूनही जास्त जे आहे उतरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. 24 कॅरेट सोन्याचे भाव जे आहे आज प्रत्येक जणाला जे आहे एवढ्या प्रमाणात उतरल्यानंतर मात्र खरेदीची एक संधी देतात. बघा, 24 कॅरेट सोनं 1 ग्राम वजनाचा भाव आजचा आहे मार्केट उघडताच 10,118 रुपये, म्हणजेच किती नाही तर 3.5, 10,118 म्हणजे 10,350, म्हणजेच काय तर उच्चांकापेक्षा जवळपास 275 जे आहे भाव उतरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. 1,01,180 रुपयाला जाऊन टेकलं, म्हणजेच काय तर आपल्याला पाहायला भेटतं की उच्चांकापेक्षा 2,500ने जे आहे 10 ग्राम वजनी कमी झालं. मात्र खरा फरक कुठे पडतो तर 100 ग्राममध्ये. 100 ग्रामची किंमत आहे 10,11,800. मात्र इथं आपल्याला पाहायला भेटतो उच्चांकापेक्षा 27,000ने जे आहे सोनं कमी झालं आहे 24 कॅरेट 100 ग्राम. हा फरक सगळ्यात मोठा असतो. मित्रांनो, आपण जरी छोटे इन्व्हेस्टर असतो तरी मोठे इन्व्हेस्टर जे असतात मोठ्या मोठे जे आहे गुंतवणूक करतात आणि त्यांना जे आहे आपल्याला पाहायला भेटतं की एकाच गुंतवणुकीमध्ये चांगलाच फायदा होतो. तुम्ही जर शेअर मार्केटचं नाव ऐकलं असेल तर तुम्हाला हार्ड सोनं घ्यायच्या ऐवजी तिथेही आपण गोल्डवर जे आहे कमोडिटीमध्ये जे आहे सोनं विकत घेऊन शेअर सोन्याचे घेऊ शकतो. म्हणजेच काय होईल की आपल्याला तिथून लक्षात येईल की सोन्याचा भाव वाढला तर आपला प्रॉफिट झाला, सोन्याचा भाव कमी झाला तर आपला लॉस झाला. म्हणजे घरात साचवणं तिथे साचवणं सारखं होऊ शकतं. बघा, चांदीचा आजचा दर सांगणार आहे. वजन 1 ग्राम चांदी आजचा दर आहे 116 रुपये पॉईंट 20 पैसे. 10 ग्राम चांदी 1162 रुपये, तर 100 ग्राम चांदी 11,720 रुपये. म्हणजेच काय, तर 1 किलो चांदी आपल्याला पाहायला भेटते 1,16,000 रुपयाला. चांदीचा दर 1,18,000 वरून 1,16,000वर आला, मात्र थोडा बहुत कमी जास्त चांदीचा दर चालत राहतो. मात्र सोनं जे आहे चांगलंच पडताना आपल्याला पाहायला भेटतं. बघा, मी तुम्हाला एक छोटीशी ॲडवाईस देतो, सोन्यामध्ये गुंतवणूक करा. का गुंतवणूक करा? कारण सोनं जे आहे वाढतच जाणार असतं, कमी होणार नसतं. बघा, मागच्याच वर्षी जे आहे आपल्याला पाहायला भेटतं, जानेवारी महिन्यामध्ये सोनं जे आहे 72,000च्या जवळपास गेलेलं होतं. आज हे सोनं 1 लाखावर गेलं. म्हणजेच 8 महिन्यामध्ये आपल्याला 32 ते 30 हजाराची वाढ बघायला भेटते. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ हेच आहे की सोनं कधीच थांबणार नाही. मग गुंतवणूक कशी करायची? तर गुंतवणूक छोटी छोटी करायची. छोटी छोटी म्हणजे काय, तर थोडे थोडे पैसे ॲड करून गुंतवणूक करायची. आपल्याला एकदम गुंतवणूक करणं होत नाही, तर काही आता ऑनलाईन ॲप आहेत, जसं मी तुम्हाला कमोडिटीचं म्हटलं, जसं सोन्याचं म्हटलं, 1000 रुपये जरी बाजूला झाले तर 1000 रुपयाचं सोनं घ्यायचं. का? कारण आपल्या फ्युचरच्या पिढीला आपल्याला काही देता आलं पाहिजे. आणि याच उद्देशानं छोटं छोटं सोनं जर तुम्ही साचवलं तर एक दिवस मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, तुमचं सोनं जे आहे तुमच्या फ्युचरच्या पिढीला वाचवेल प्रत्येक संकटातून आणि स्वतःचा हक्काचं जे आहे आधार देईल. तर मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.